गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. भगवान दत्तात्रेयांच्या मनोहर पादुकांचं स्मरण करून आपणा सर्व दत्तभक्तांना, गुरुचरित्राच्या वाचकांना, साधकांना, भगवान दत्तात्रेयांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व साधक भक्तांना माझे नमस्कार. रोज हे गुरुचरित्राचं चिंतन आणि अभ्यास मला ऐकून काही भक्तांनी, काही साधकांनी मला विनंती केली की हा जो आठवा अध्यायातला हा जो शनिप्रदोषाचा महिमा आहे, शनिप्रदोषाचं व्रत आहे, हे व्रत थोडंसं तुम्ही आम्हाला विस्तारपूर्वक सांगा अशी विनंती केल्यामुळं त्यांच्या विनंतीला मान देऊन थोडासा शनिप्रदोषाचा महिमा, शनिप्रदोषाचं महात्म्य मी माझ्या मर्यादित ज्ञानानं आपल्या सर्वांच्या समोर ठेवण्याकरता प्रवृत्त झालोय. आठव्या अध्यायाच्या सुरुवातीला <clears throat> ही अंबिका ब्राह्मणी आणि तिचा मुलगा की ज्याला कुठल्याही प्रकारचं ज्ञान नाही आहे, कुठल्याही प्रकारची विद्या त्याला येत नाही आहे, अतिशय अपमानित अशा प्रकारचं जीवन त्याला जगावं लागतंय. लोकांनी त्याचा तिरस्कार केलाय, लोकांनी त्याची निंदा केली आहे. आणि या आईनं आणि मुलग्यानं ठरवलं की असं आपण अपमानित जीवन जगण्यापेक्षा कृष्णेमध्ये जाऊन आपण आत्महत्या करावी, जीव द्यावा द्यावा असं विचार करून ते दोघं नदीमध्ये आत्महत्या करण्याकरता आलेले आहेत. आणि पाण्यात जाताना त्यांना भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ त्या ठिकाणी स्नानाकरता आलेले आहेत, स्नान करतायत असं दिसलं आणि त्या दोघांनी जाऊन श्रीपाद श्री वल्लभांना नमस्कार केला. आणि ती अंबिका ब्राह्मणी श्रीपाद श्री वल्लभांना सांगते की हा माझा मंदमती मुलगा आहे, त्याला काही केल्या ज्ञान येत नाही, अतिशय अपमान आमचा समाजामध्ये होतोय, आमचा तिरस्कार होतोय, निंदा होतीये, म्हणून आम्ही दोघं आत्महत्या करण्याकरता आलेलो आहोत. आत्महत्या हे पाप आहे हे आम्हाला माहिती आहे, या पापातून तुम्ही आम्हाला मुक्त करा आणि असं काहीतरी आम्हाला सांगा की जेणेकरून मला पुढच्या जन्मी आपल्यासारखा पूज्यमान पुत्र व्हावा, लहानपणीच सगळ्यांना वंदनीय पुत्र व्हावा, असा काही उपदेश आपण मला करा अशी प्रार्थना श्रीपाद श्रीवल्लभांची केली. आणि श्रीपाद श्रीवल्लभांनी या अंबिका ब्राह्मणीला हे शनिप्रदोषाचं व्रत सांगितलं.
आपण कथाभाग आठव्या अध्यायामध्ये बघितलेला आहे. मी फक्त थोडीशी प्राथमिक माहिती आपल्याला या शनिप्रदोषाची असावी किंवा पूर्वीचे भाग बघितले नसतील, हाच भाग जे बघतायत त्यांना थोडंसं मागचा सारांश कळावा याकरता मी हे सगळं सांगितलं. तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभांनी या अंबिका ब्राह्मणीला चांगला पुत्र व्हावा, संस्कारित पुत्र व्हावा, ज्ञानी पुत्र व्हावा याकरता शनिप्रदोषाचं व्रत सांगितलं. आम्ही वाडीमध्ये वंश परंपरागत कित्येक पुजारी लोक हे शनिप्रदोषाचं व्रत करतो. आम्ही जसं करतो ती पद्धत मी आपल्याला सांगतो. प्रत्येक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं करत असतील, नाही असं नाही, परंतु वाडीमध्ये जी पद्धत आहे ती पद्धत मी आपल्याला सांगतो की प्रदोष म्हणजे सूर्योदया सूर्यास्ताच्या पूर्वीचे दोन तास आणि सूर्यास्तानंतरचे दोन तास अशी जी संध्याकाळची वेळ आहे त्याला म्हणतात प्रदोष. या प्रदोषाच्या वेळी जी त्रयोदशी असते ती शनिवारी आली की त्याला shanipradosh असं म्हणतात. कित्येक लोक दर प्रदोषाला व्रत करतात, म्हणजे महिन्यातनं दोन प्रदोष असतात. कधी सोमवारी असतो सोमप्रदोष म्हणतात, मंगळवारी असतो भौमप्रदोष म्हणतात. या सगळ्या प्रदोषाचं वेगळं वेगळं महात्म्य आहे, वेगळ्या वेगळ्या कारणासाठी हे प्रदोष केले जातात. परंतु shanipradosh जो आहे तो फक्त संतती करता आहे. ज्यांना असं वाटतं की पुत्र संतती आपल्याला चांगल्या प्रकारची व्हावी, ज्ञानी पुत्र व्हावा, संस्कारित पुत्र व्हावा असं ज्यांना वाटतं त्यांनी हे शनिप्रदोषाचं व्रत करावं. ज्यावेळी प्रदोषाला शनिवार येतो, कॅलेंडरमध्ये किंवा पंचांगामध्ये त्याचा उल्लेख असतो shanipradosh म्हणून, त्या दिवशी सकाळपासून उपवास ठेवावा. त्या दिवशी मीठ तिखट खाऊ नये. संध्याकाळी शिवलिंगाची षोडशोपचारानं पूजा करावी. शक्यतो मंदिरात जावं, शिवमंदिरात, तिथं त्या भगवान शंकरांच्या शिवलिंगाची पूजा करावी. किंवा जरी आपल्या घरातल्या देवपूजेतलं शिवलिंग जरी पूजेकरता घेतलं तरी सुद्धा चालतं. आणि त्या शिवलिंगाची षोडशोपचारानं पूजा करावी. शक्य असेल तर मंत्रयुक्त करावी. जर शक्य नसेल तर पुरोहित गुरुजींना बोलवून त्यांच्याकडून पूजा करवून घ्यावी. ते सांगतील त्याप्रमाणे पूजा करावी. किंवा अगदी काहीच नाही जमलं तरी ओम नमः शिवाय या मंत्रानं भगवान शंकरांची षोडशोपचारानं पूजा करावी. पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवावा, आरती करावी, प्रार्थना करावी. त्यानंतर गाईला गोग्रास द्यावा आणि त्यानंतर उपवास सोडावा. असा हा शनिप्रदोषाचं व्रत आहे. हे शनिप्रदोषाचं व्रत केलं असता अशा प्रकारची उत्तम अशा प्रकारची संतती आपल्याला प्राप्त होते. काही लोक असं म्हणतात की आम्हाला पुरोहित मिळत नाहीत, आम्हाला मंत्र येत नाहीत, परंतु मंत्राची आवश्यकता नाही आहे. कारण आठव्या अध्यायामध्ये हा इंद्रसेन राजा सगळं साहित्य घेऊन बसलेला आहे. राजा आहे तो, त्याला काय कमतरता आहे? सगळ्या प्रकारचे उपचार त्या ठिकाणी भगवान शंकरांच्या करता त्यानं सिद्ध केलेले आहेत. दूध आहे, दही आहे, मध आहे, साखर आहे, गंगेचं जल आणलेलं आहे, पंचपक्वान्नाचा नैवेद्य आहे, त्यांचे पुरोहित आहेत तिथं मंत्र म्हणण्याकरता. अशा तऱ्हेनं राजेशाही पूजा तो करतोय. परंतु बरोबर त्याच ठिकाणी ही पूजा बघायला आलेल्या जी गवळ्याची मुलं आहेत ती गवळ्याची मुलं मात्र काल्पनिक पूजा करतात. दगडधोंडी गोळा करून त्यांनी शिवलिंगाची कल्पना केलेली आहे. त्यातलाच एक मोठा दगड बरोबर मधोमध ठेवून शिवलिंगाची कल्पना केलेली आहे. ज्याप्रमाणे राजानं प्रत्यक्ष उपचार अर्पण केलेले आहेत, यांनी फक्त कल्पनेनं उपचार अर्पण केलेले आहेत. आपण दूध घालूया, आता आपण दही घालूया, आता आपण मध घालूया, आता आपण तूप घालूया, साखर घालूया. अशा प्रकारे सगळी पूजा जी आहे ती त्यांनी कल्पनेनं केलेली आहे. राजानं प्रत्यक्ष उपचार देऊन पूजा केलेली आहे. परंतु या दोन्हीही पूजा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहेत. पूजा होणं महत्वाचं आहे. उपचार काय करतो यापेक्षा उपचार कुठल्या भावनेनं आपण देतोय हे जास्त महत्वाचं आहे. पंचामृतामध्ये एकशे पंचवीस ग्रॅम मध आहे का दोन ग्रॅम, तीन ग्रॅम, पाच ग्रॅम मध आहे याचा विचार परमेश्वर करत नाही. परमेश्वर विचार करतो की उपचार देत असताना तुमची भावना काय आहे, त्यात तुम्ही किती समर्पित आहे, तुमचं मन त्या पूजेमध्ये किती आहे, याचाच फक्त स्वीकार भगवान करत असतात. त्यामुळं या दोन्हीही पूजा भगवान शंकरांना अत्यंत प्रिय असल्यामुळं त्या गवळ्यांच्या मुलांना प्रत्यक्ष दर्शन त्या ठिकाणी भगवान शंकरांनी दिलेलं आहे. जर समजा पूजा करायचं झालं नाही तरी सुद्धा शनिप्रदोषाला संध्याकाळी भगवान शंकरांची पूजा केलेली नुसती डोळ्यानं बघितली तरी सुद्धा shanipradosh पूजेचं फळ त्या साधकाला, त्या भक्ताला देव प्राप्त करून देतो. इतकं सुंदर हे व्रत आहे.
आज सुद्धा वाडीमध्ये कित्येक दिवस, कित्येक परंपरेनं कित्येक वर्ष आम्ही हे व्रत करतो आहोत आणि त्याचं फळ सुद्धा भगवान त्या त्या पद्धतीनं, त्या त्या भावानं आम्हाला देत असतात. कित्येक लोकांनी विनंती केल्यामुळं त्यांच्या विनंतीला मान देऊन मी हे शनिप्रदोषाचं व्रत, शनिप्रदोषाची पूजा आज या ठिकाणी मी आपल्याला सांगितली. आता गुरुद्वादशीला अठरा तारखेला हा shanipradosh आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी त्या दिवशी शनिप्रदोषाची पूजा करावी. ज्यांना संततीची अपेक्षा आहे, संतती चांगल्या प्रकारची व्हावी असं ज्यांना वाटतं त्यांनी अशा प्रकारची पूजा करून भगवान शंकरांची भक्ती करावी आणि त्या भक्तीनं भगवान शंकर निश्चितच आपल्यावर प्रसन्न होतील अशी त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो. अठरा तारखेला गुरुद्वादशीचा उत्सव आहे. बारा तारखेपासूनच या उत्सवाला सुरुवात झाली आहे. अतिशय आनंदानं आम्ही सगळे पुजारी मंडळी हा गुरुद्वादशीचा उत्सव करतो. गुरुद्वादशीला दोन घटना मुख्य घडलेल्या आहेत. पहिली घटना म्हणजे अश्विनवद्य द्वादशीला श्रीपाद श्री वल्लभांनी कुरवपूर इथं अवतार समाप्ती केली. तो हा दिवस आहे gurudwadashi. अवतार समाप्ती करून पुन्हा नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या रूपानं श्रीपाद श्री वल्लभांनी अवतार धारण केला आणि वाडीमध्ये बारा वर्ष राहून, बारा वर्ष तपश्चर्या करून, तपस्साधना करून, सगळ्या भक्तांच्यावर अनुग्रह करून आमच्या कुलपुरुषाला, मूळ पुरुषाला म्हणजे भैरमभट शास्त्री जेरेना आपल्या या मनोहर पादुका दिल्या. मनोहर पादुकांचं पुजारीपण या भैरमभट जेरेना स्वामी महाराजांनी दिलं आणि त्या दिवशी या पादुकांची पूजा कशी करायची, त्याची पद्धती काय आहे, ती पद्धती नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी भैरम भटांना सांगितली. दुपारी ही पूजा त्यांच्याकडून करून घेतली. स्वतः नृसिंह सरस्वती स्वामी महाराज पूजा सांगायला बसलेले आहेत, बरोबर मधोमध मनोहर पादुका ठेवलेले आहेत, इकडे भैरमभट शास्त्री जेरे बसलेले आहेत आणि सगळे उपचार कसे कसे समर्पित करायचे, पादुकांची पूजा कशी करायची हे सगळं विधिपूर्वक नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी या भैरमभट शास्त्री जेरेंना सांगून त्यांच्याकडून पूर्ण पूजा करून घेतली. त्याचवेळी या भैरमभट शास्त्री जेरेंची जी पत्नी आहे सौभाग्यवती, त्यांनी त्या ठिकाणी स्वयंपाक केलेला. स्वयंपाक करून मनोहर पादुकांना नैवेद्य अर्पण केला आणि मनोहर पादुकांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर स्वामी महाराजांची भिक्षा त्या ठिकाणी झाली. स्वामी महाराजांनी सांगितलं की माझ्याबरोबरच आपल्या पतींना तुम्ही भोजन वाढा, आपल्या पंक्तीला बसवून घेतलं.
आणि त्या ठिकाणी ही जी भिक्षा आहे ती भिक्षा सद्गुरू नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्या ठिकाणी स्वीकारली. आणि त्यानंतर गाणगापूरला जायला प्रस्थान ठेवलं. या मनोहर पादुका या ठिकाणी स्थापन केल्या. सांगितलं की हे प्रसिद्ध ठिकाण होणार आहे, या ठिकाणी जे येतील त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. आज सुद्धा आम्ही पुजारी मंडळी बघतो की रोजच्या रोज गर्दी वाढत चाललेली आहे. महाराजांच्यावर प्रेम असणारे साधक, कित्येक योगी, तपस्वी, संन्यासी या ठिकाणी येतात, मनोहर पादुकांची पूजा अर्चना करतात, या ठिकाणी योग तपश्चर्या करतात. काही gurucharitra parayan करणारे येतात, पारायण करतात. आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा ते या मनोहर पादुकांच्या कृपेनं पूर्ण करून घेतात. या दिवशी दुपारी बारा वाजता महापूजा असते. महापूजा झाल्यानंतर इंदुकोटीची सेवा असते आणि इंदुकोटी झाल्यानंतर हा उत्सव पूर्ण होतो. या दिवशी रात्री कुणीही झोपत नाही वाडीमध्ये, रात्रभर उत्सव चालू असतो, आनंदी आनंद असतो संपूर्ण गावामध्ये. रात्री नऊ वाजता उत्तम अशा प्रकारच्या शास्त्रीय गायनाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम असतो दीड रात्री दीड वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत. त्यानंतर धूप पडतो, आरत्या होतात आणि त्यानंतर उत्तम अशा प्रकारच्या पालखी सेवेला प्रारंभ होतो. वाडीची पालखी, त्यात शनिवारची पालखी म्हणजे अतिशय आनंद असतो. कित्येक लोक आपली गायन सेवा भगवान दत्तात्रेयांच्या समोर सादर करतात आणि दुसऱ्या दिवशी लळित होतं आणि लळित होऊन या gurudwadashiच्या उत्सवाची सांगता त्या ठिकाणी होते. असा हा gurudwadashi उत्सव भगवान दत्तात्रेयांनी स्थापन केलेल्या, नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी स्थापन केलेल्या या मनोहर पादुकांचा वाढदिवस हा अठरा तारखेला होणार आहे. बारा तारखेपासून तो उत्सव चालू आहे. कीर्तन, प्रवचन, कित्येक प्रकारचे भजनाचे वगैरे कार्यक्रम या ठिकाणी होतात. या ठिकाणी महाराजांनी जाताना सांगितलं, प्रस्थान ठेवताना, की मी आम्ही नुसत्या मनोहर पादुका ठेवलेले नाही, या मनोहर पादुकांच्या बरोबर अन्नपूर्णा आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि वाडीमध्ये कुणालाही कधीही अन्नाला कमतरता पडणार नाही. अन्नपूर्णा सगळ्यांची अन्नाची तृप्ती करून देणारी या ठिकाणी आम्ही ठेवतो. म्हणून आम्ही पुजारी मंडळी दशमीला म्हणजे gurudwadashiच्या अगोदर दोन दिवस या अन्नपूर्णेची पूजा करतो. अन्नपूर्णेची स्थापना असते आणि gurudwadashiला ही जी अन्नपूर्णा आहे ही अन्नपूर्णा सगळ्यांना वाटली जाते तांदळाच्या रूपानं. आणि ही तांदळाची अन्नपूर्णा घरी नेऊन आपल्या घरामध्ये ठेवली की त्या घरामध्ये सुद्धा अन्नपूर्णेची अन्नपूर्णेचा कायम वास राहतो आणि या दिवशी अन्नपूर्णा वाडीतून नेणं हे प्रत्येक साधक भक्तांना आवडतं. आपण पण त्या दिवशी येऊन दत्त गुरूंची प्रार्थना करावी, पूजा करावी आणि जाताना ही अन्नपूर्णा आपल्या घरी घेऊन जावी. ही अन्नपूर्णा आपल्या घरात अन्नाला कमतरता पडू देत नाही. महाराज श्रीमंत नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्यावर राहतो. असा हा gurudwadashiचा उत्सव अठरा तारखेला संपन्न होत आहे. या भागामध्ये आपण शनिप्रदोषाचं व्रत, शनिप्रदोषाची पूजा आणि gurudwadashiचं महात्म्य आपण ऐकलं. वेळ संपल्यामुळं या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो आणि पुढच्या भागामध्ये आपण नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्म आणि जन्मकथा आपण ऐकूया. सर्वजणांनी या चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याच्यावर कमेंट करा, सगळ्यांना शेअर करा. सर्वच दत्तभक्तांना या सेवेमध्ये सामावून घेऊन भगवान दत्तात्रेयांची कृपा प्राप्त करण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.